मित्रांनो, आता आपण मनाचे श्लोक क्रमांक 32 मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा विचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. अहल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता शीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की गौतम ऋषींनी दिलेल्या शापाच्या प्रभावाने शिळा बनलेल्या अहिल्याला श्रीरामाने शापातून मुक्त केले. प्रभू श्रीरामांचा पदस्पर्श शिळेला होताच अहिल्येस दिव्य गती प्राप्त झाली, ज्याचे वर्णन करताना वेदवाणी ही थकून जाते. असा आपल्या भक्तांचा अभिमान बाळगणारे प्रभू राम कधीही त्यांची उपेक्षा करत नाहीत. मित्रांनो, ईश्वर सदैव आपल्या पाठीशी आहे व तो आपल्याला कोणत्याही संकटातून सोडवू शकतो असा देवावर ठाम विश्वास असायला हवा. रामावर अशी श्रद्धा व ठाम विश्वास बसण्याकरिता आणि तो दृढ होण्याकरिता प्रथम निस्वार्थ मनाने त्याचं स्मरण व चिंतन करावं व संकटापुरतेच नव्हे तर इतर वेळीही रामस्मरण सातत्याने करीत राहावं, कारण याच्याचद्वारे हळूहळू ईश्वरावरचा आपला विश्वास दृढ होत जातो. रामाने दाखवलेल्या मार्गावर चालणाऱ्या अशा रामदासाभिमानी लोकांकडे रामाचे दुर्लक्ष होणे हे अशक्य आहे. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि अहिल्या जो ऋषि गौतम के श्राप से पत्थर में बदल गई थी, उन्हें श्री राम ने श्राप से मुक्त किया. जैसे ही भगवान श्री राम का पदस्पर्श पत्थर को हुआ, अहिल्या को दिव्य गति प्राप्त हुई, जिसका वर्णन करते करते वेदवाणी भी थक जाती है. ऐसे अपने भक्तों पर गर्व करने वाले प्रभु राम कभी उनकी उपेक्षा नहीं करते. दोस्तों, ईश्वर सदैव हमारे साथ है और वो हमें किसी भी संकट से बचा सकता है, ऐसा दृढ़ विश्वास ईश्वर पर रखना चाहिए. राम में ऐसी आस्था और दृढ़ विश्वास रखने तथा उसे मजबूत बनाने के लिए सबसे पहले निस्वार्थ मन से उनके नाम का जाप और ध्यान करना चाहिए और केवल संकट के समय ही नहीं बल्कि अन्य समयों में भी निरंतर राम का स्मरण करते रहे, क्योंकि इससे ही धीरे धीरे ईश्वर पर हमारा विश्वास मजबूत होता जाता है. राम के दिखाए मार्ग का अनुसरण करने वाले ऐसे रामदासाभिमानी अनुयायियों की राम उपेक्षा करे यह असंभव है. अर्थ English.
In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, Ahalya, who was turned into stone by the curse of sage Gautama, was freed from the curse by Sri Rama. As soon as Lord Sri Ram's footstep touched the stone, Ahalya attained divinity. He whose nature even the Vedas are unable to describe. Such great Lord Ram, who is proud of his devotees, never neglects them. Friends, we should have strong faith that God is always with us and He can save us from any danger. To have such faith and belief in Rama and to make it stronger, one must first chant and meditate on his name with a selfless mind. And not only in the time of crisis but also at the other times, we should constantly remember Ram, because this gradually strengthens our faith in God. For Ram to ignore such devoted people who follow the path shown by Rama is impossible.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि Maitri Dosti Corner हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.